किंमत आहे का नाही आपल्याला? त्यांनी कचरा कुठे बी टाकायचा, आपण उचलायचा. त्यांनी कुठे बी थुकायचं, आपण साफ करायचं. ज्या कचऱ्याचा वास बी जास्त सहन होत नाही तो आपण उचलतोय ना, मग त्यांची मजुरी का सहन करायची? कचऱ्यापेक्षा आहे का नाही? या लोकांच्या कधी या लोकांच्या वागणुकीमुळे घुसमट झाले ना माझी.
ए, अरे सोड ना, असते ती अशी काय लोक, सोड.
आज तर कहरच झालाय, दुसऱ्यांदा कचरा टाकला माझ्या अंगावर. त्यांनी कचरा कुठे बी टाकला फेकला तर चालतोय. अंगाची लाई लाई झाल्या तरी मी करतोयच नौका. इथं त्यासनी काय घेणे देणंच नाही. एक घास उतरणं झाला भाकरीचा माझ्या घशाखाली. फक्त आपली जबाबदारी आहे, तिची काहीच नाही. अरे घोटभर पाण्याची बी अपेक्षा करत नाही मी.
हे बाबा, पाया पडू का आता तुझ्या? बास कर की, हो ना शांत. हा, अरे सगळी लोक अशी नसते ती.
ते मुकादम त्याची चूक असताना माझ्यावर का चढतोय?
मला सांग, यात भाऊसाहेबाची तरी काय चूक आहे रे? काय चूक आहे त्याची तरी? हा, त्याला काही कमी टेन्शन नाही वरनं. किती प्रेशर असेल त्याला माहित आहे का? हे इन्स्पेक्शन म्हटलं की काय असं सुटत नाही, डोकं काम करायचं बंद होतंय. एवढ्या मोठ्या शहराचा बोजारा काय कमी नाही. आणि तो नवीन आलेला साहेब, हा लय कडक आहे हा? म्हणून म्हणतो शांत हो. नाही याला काय होईल काय सांगता येत नाही. हं? हो शांत भावा, हा? हो शांत. हं? चल उठ, हो शांत, चल.